नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सोमवार दिनांक 18 नोव्हेंबरला आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी काही महत्त्वाच्या सेवा विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या करणे आवश्यक आहे. या उपायाने आपल्या आयुष्यात चांगले बदल करण्यास मदत होते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण नेहमी गणपती बाप्पांची पूजा करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणूनच आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करतो. गणपती बाप्पा हे सुख करता दुःखहर्ता आहेत, आपल्या भक्तांचे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांची आपण रोजच आपल्या देवपूजेमध्ये पूजा केली पाहिजे. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा कशी करावी, कोणते उपाय करावेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. उद्या सोमवार 18 नोव्हेंबरला आहे कार्तिक संकष्टी. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या भरपूर अशा सेवा व उपाय करू शकतो. या उपायाने आपल्या मुलांची प्रगती, कुटुंबाची आर्थिक प्रगती, स्वतःचे घर होण्यास मदत होणार आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. संकष्टी चतुर्थी दिवशी आपण आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर किंवा कुंकू भिजवून पूर्ण गणपती बाप्पांच्या मूर्तीला लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना कापसाचे वस्त्र, 21 दुर्वा, लाल फूल हे सर्व गणपती बाप्पांना व्हायचे आहे. अशा पद्धतीने आपण या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर भिजवून आपल्याला घरी गणपती बाप्पांना लावणे शक्य नसेल तर आपण शेंदूर आणि चमेलीचे तेल गणपती बाप्पांच्या मंदिरात दानही करू शकता. यामुळे आपली आर्थिक समस्या सुटण्यास मदत होते. या दिवशी आपण काही सेवाही करायची आहे. त्यामध्ये गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष याचे पठण अवश्य करावे. आपल्या मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे आवश्यक आहे. गणपती अथर्वशीर्ष हे मुलांना रोज म्हणण्यास सांगावे. जर त्यांना रोज म्हणणे शक्य नसेल तर संकट चतुर्थीला तर त्यांना गणपती अथर्वशीर्ष जरूर म्हणण्यास सांगावे. कमीत कमी तुम्ही 11 वेळा तर त्यांच्याकडून गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यावे. मुले म्हणत नसतील तर त्यांना सोबत घेऊन आपण त्यांच्यासोबत अथर्वशीर्षाचे पठण अवश्य करावे. यामुळे मुलांच्या अभ्यासात नक्कीच प्रगती होते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे दैवत आहेत. त्यामुळे आपण ही सेवा संकट चतुर्थीला अवश्य करावी. गणपती अथर्वशीर्ष पठणामुळे मुलांची एकाग्रता वाढते आणि त्यांची शैक्षणिक प्रगती होते. ज्यांना धनप्राप्ती हवी आहे, आर्थिक प्रगती करायची आहे, त्यांनी चतुर्थीला किंवा रोज धनदाता गणेश स्तोत्र म्हणावे. ओम नमो विघ्नराजाय सर्वसौख्य प्रदायिने दुष्टारिष्ट विनाशाय पराय परमात्मने हे धनदाता गणेश स्तोत्र आहे. तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल.
धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे. तर तुम्ही हे धनदाता गणेश स्तोत्र तुम्ही रोज म्हणू शकता. संकष्टी चतुर्थी दिवशी शमीच्या झाडाचे पूजन करावे. शमीच्या झाडाची 2 तरी पाने आपण गणपती बाप्पांना जरूर व्हावीत. यामुळे तुमच्या आयुष्यातील सुख, समृद्धी, ऐश्वर वाढण्यास मदत होईल. संकष्टी चतुर्थी दिवशी करावयाचा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय म्हणजे आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा म्हणत 21 दुर्वा व्हायच्या आहेत. या दुर्वा दुसऱ्या दिवशी काढून आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. पुढच्या संकष्टीला आपण ह्या ठेवलेल्या दुर्वा आहेत त्या विसर्जित करायच्या आहेत आणि परत हाच उपाय त्या संकष्टीलाही करायचा आहे. हा उपाय आपण सलग 21 संकष्टी करायचा आहे. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते व कुटुंबाची प्रगती होण्यास मदत होते. प्रत्येकाचे स्वप्न असते की आपले स्वतःचे घर असावे. तर आपले स्वतःचे घर होण्यासाठी आपल्याला रोज गणेश पंचरत्न स्तोत्र म्हणायचे आहे. गणेश पंचरत्न स्तोत्र म्हटल्याने आपले घर होण्यास नक्कीच मदत होईल. संकष्टी दिवशी आपल्याला काहीच करणे शक्य नसेल तर आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा 108 वेळा जप अवश्य करावा. या दिवशी चंद्रोदय आहे रात्री 8:17. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांना 21, 5, 11 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो त्या घरामध्ये सुखासमाधानाने खाण्यास कधीही कमी पडत नाही. त्यामुळे संकष्टीला गणपती बाप्पांना 21, 11 किंवा 5 मोदकांचा नैवेद्य जरूर दाखवावा. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.